सर, या निमित्ताने एक आणखी एक आणखी प्रश्न तुम्हाला विचारायचा आहे.
धन्यवाद.
काल भारतातली एक मोठी घडामोड झालेली आहे.
हं.
Arnab गोस्वामी यांना अन्वय नाईक आत्महत्या प्रकरणी अटक झाली आहे. यावरून भाजपने रस्त्यावर उतरून आंदोलन केलं आणि सरकारचा निषेध केला. तुम्ही याकडे कसं बघता?
नाही नाही पहिली गोष्ट म्हणजे Arnab गोस्वामींना जी अटक झाली आहे ती पत्रकार म्हणून झालेली नाहीये. एका व्यक्तीने आत्महत्या केली आणि त्या व्यक्तीच्या आत्महत्येला Arnab गोस्वामी जबाबदार आहेत आणि त्यांच्या आईने सुद्धा केली. ते असं त्यांनी लिहून ठेवलं होतं आत्महत्या करण्यापूर्वी की माझ्यांनी पैसे बुडवले, मला लोकांचे पैसे देता येत नाहीयेत, त्यामुळे ह्या माझ्या आत्महत्येला Arnab गोस्वामी आणि त्यांचा चॅनल जबाबदार आहे. त्यामुळे ही अटक जी आहे याचा फ्रीडम ऑफ प्रेसची किंवा माध्यम स्वातंत्र्याशी काही संबंध नाही. हा गुन्हा आहे आणि आणि त्या हा गुन्हा हे कोणी मान्य केलाय? हा गुन्हा आहे म्हणजे हा नव्हे पण असा गुन्हा असतो कोणी मान्य केलं तर स्वतः अर्णबने. सुशांत राजपूतच्या केसमध्ये काहीही पुरावा नसताना, अशा प्रकारचं कोणतंही निवेदन सुशांत राजपूतनी केलेलं नसताना सुशांत राजपूत याचा खून झालेला आहे अशी जवळजवळ तीन महिने भूमिका Arnab गोस्वामींनी घेतली होती आणि त्यामुळे त्या आत्महत्येचा कशा पद्धतीने विचार व्हावा असं म्हटलं होतं. मग आता ह्या आत्महत्येचा का नाही कसा विचार करायचा, कारण त्यांनी तर लिहून ठेवलेलं आहे. सुशांतच्या केसमध्ये तसं पण नव्हतं. आणि Arnab यांनी इतक्या उघडपणे नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांच्या आशीर्वादाने संपूर्णपणे त्यांचा चॅनल गेले, विशेषतः रिपब्लिक चॅनल. त्याच्या अगोदरही ते तेच करत होते टाइम्स असताना, पण रिपब्लिक चॅनलमध्ये इतक्या उघडपणे ते मोदी आणि शहांच्या बाजूनी, म्हणजे ते सगळे प्रश्न ट्विस्ट करायचे, सगळ्या प्रश्नांना ते कशाही पद्धतीने करून मोदी आणि शहांना कसं डिफेंड करता येईल असं करायचं, त्यांचे गुन्हे किंवा त्यांच्या चुका या पोटात घ्यायच्या. असं केल्यामुळे भारतीय जनता पक्षाला एकूण मीडिया वर्तुळामध्ये, जरी बहुतेकसा मीडिया त्यांच्याच बाजूचा असला तरी एकूण मीडिया वर्तुळामध्ये Arnab गोस्वामी हा त्यांचा मीडियामधला आघाडीचा सेनापती होता आणि तो आघाडीचा सेनापती अशा ट्रॅपमध्ये अडकल्यामुळे त्यांना सगळ्यांना अरे बापरे, आता खरं म्हणजे त्यांना काही चिंता करायचं कारण नाही, इतर बहुतेक माध्यमांमध्ये अजून त्यांचेच सेनापती लढतायत, परंतु Arnab गोस्वामी हा एक्सक्लुझिव्हली त्यांचा जनरल म्हणूया किंवा मार्शल होता आणि तो मार्शल पकडला गेल्यामुळे त्यांची पंचायत झाली. परंतु मला अजूनही असं वाटतंय की त्याला सर्व प्रकारचं संरक्षण दिलं जाईल, न्यायालयीन संरक्षण दिलं जाईल, गृह मंत्रालयाचं संरक्षण दिलं जाईल. आपल्या देशात ही अनप्रेसिडेंटेड अशी घटना घडली आहे की देशाचा गृहमंत्री हा Arnab गोस्वामीच्या डिफेन्समध्ये ट्विट करतो. म्हणजे हे तर माझ्या मते इरेग्युलरिटीचं म्हणजे असंयुक्तिपणाचं अनुचितपणाचा कळस आहे. ती एका बाजूने म्हणायचं न्यायालयाची प्रक्रिया न्यायालयात होऊ दे आणि दुसऱ्या बाजूने तू स्वतः करतो, याचा अर्थ गृह मंत्रालय जेव्हा असं म्हणतं तेव्हा त्याचा दबाव, त्याच्या दबदब्यामुळे, त्याच्या पोझिशनमुळे, त्याच्या अधिकारामुळे हा सर्वत्र पसरतो आणि त्या दबावाखाली सर्व प्रकारचे लोक येऊ शकतात, न्यायालयापासून मीडियापर्यंत. त्यामुळे Arnab गोस्वामी यांना अभय देण्याचं काम आता तिकडे करतायत, परंतु प्रत्यक्षात त्यांना अभय देणं शक्य नाहीये, असायला नको, काय होईल सांगता येत नाही. परंतु त्यांच्याबद्दलची जी केस आहे, त्यांच्याबद्दलचा जो खटला आहे तो अत्यंत स्पष्ट आहे आणि त्या स्पष्ट खटल्यामध्ये Arnab गोस्वामी हे गुन्हेगार आहेत. त्याचा फ्रीडम ऑफ प्रेसशी काही संबंध नाही. त्यांनी कधीही कोणत्याही हाथरसला झालेल्या घटनेसंबंधामध्ये काही जर्नलिस्टांना अटक झालेली होती, काही जर्नलिस्टांना मारलेलं होतं, अनेक ठिकाणी जर्नलिस्टांना मारलेलं आहे, परंतु Arnab गोस्वामी यांनी त्या जर्नलिस्टांची कधीही बाजू घेतलेली नाही. परंतु तो जर एखादा भाजपचा असेल किंवा भाजपच्या वृत्तीचा असेल किंवा नरेंद्र मोदीचा समर्थक असेल तो मात्र त्यांना एकदम स्वातंत्र्याचा, माध्यम स्वातंत्र्याचा पुळका येतो. अशा प्रकारच्या ह्या Arnab गोस्वामींना ही अटक माध्यम स्वातंत्र्याच्या संबंधात त्याचा काहीही प्रश्न उपस्थित होत नाही. त्यांना अटक जी झाली आहे ती गुन्हा केला म्हणून किंवा गुन्ह्याला मदत केली म्हणून झालेली आहे आणि ती त्याला रीतसर शिक्षा व्हायला हवी, होईल की नाही मला माहिती नाही, ते सध्याच्या न्यायालयीन आणि पोलिसी वर्तुळावर ठरेल.
अगदी बरोबर आहे सर. एक प्रश्न या निमित्ताने असा आहे की या आधी पण काही पत्रकारांनी बातम्या दिलेल्या आहेत सरकारला उघड करणाऱ्या, सरकारमधला का भ्रष्टाचार असेल किंवा इतर अनेक गोष्टी असतील, त्यांच्यावर देशद्रोहासारखे गुन्हे दाखल केलेले आहेत, पण त्याबाबत कुठेही भाजपच्या कुठल्या नेत्याने त्यांच्या पत्रकारांच्या समर्थनाचं किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरती घाला येतोय अशा स्वरूपाची भूमिका घेतलेली दिसत नाही.
अहो, त्यांनी दिल्लीमधल्या ज्या दंगली झाल्या त्या दंगलीच्या अगोदर भाजपच्या मंत्र्यांनी जी अत्यंत घातक अशी भाषणं केली त्यांच्यावरती गुन्हा पण दाखल झालेला नाही. आणि या या उलट ज्या पत्रकारांनी काही प्रयत्न केला ह्या सरकारला उघड करण्याचा त्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले. ते तर सोडा, भीमा कोरेगाव केसमधले जे पकडलेले लोक आहेत त्यांच्यावरती आरोप काय आहे की त्यांच्या घरात माओवादी साहित्य मिळालं. अहो, माओवादी साहित्य सगळ्या दुकानांमध्ये, माझ्या घरात सुद्धा आहे, सगळ्या दुकानामध्ये, दुकानांवर बंदी घाला. माओवादी साहित्य ठेवणं हा काही गुन्हा नाहीये असं मागेच एका न्यायालयाने म्हटलेलं आहे स्पष्टपणे. कारण तुम्ही पत्रकारांकडे तर माओवादी साहित्य असू शकतं, कारण त्यांना बातम्या द्यायच्या असतात, माओवाद्यांसंबंधात द्यायच्या असतील तर. परंतु ब्याऐंशी त्र्याऐंशी वर्षाचे वृद्ध, सुसंस्कृत, सुविद्य प्राध्यापक, लेखक, कवी अशा लोकांना भीमा कोरेगाव प्रकरणामध्ये खोटे आरोप ठेवून तिकडे पकडलं गेलेलं आहे आणि त्यांना सोडण्याचे प्रयत्न ह्याच्याबद्दल ज्युलिओ रिबेरोंनी मोठाले लेख लिहिलेले आहेत. तरी सुद्धा सरकारने म्हणजे केंद्र सरकारने त्यांचं ऐकलेलं नाही. महाराष्ट्र सरकारवर दबाव टाकून एनआयएच्या माध्यमातून त्यांना अटकेत ठेवलेलं आहे. त्यावेळेला एकाही Arnab गोस्वामी सदृश भाजपच्या कोणत्याही चॅनलला, मला चॅनलची नावं घ्यायची नाहीत, पण जे चॅनल आता Arnab गोस्वामी संबंधात बातम्या देत आहेत त्यांना कोणालाही आनंद तेलतुंबडे किंवा सुधा भारद्वाज किंवा वरवरा राव किंवा स्टेन स्वामी यांच्याबद्दल काही पडलेलं नव्हतं. तोही प्रश्न हा काही प्रमाणात माध्यम स्वातंत्र्याचा, विचार स्वातंत्र्याचा, भाषण स्वातंत्र्याचा आहे. त्यावेळेला कोणी हे चॅनल पुढे आलेले नाहीत, वर्तमानपत्र सुद्धा आलेले नाहीत. लोयांच्या हत्येसंबंधी म्हणा किंवा त्यांच्या रहस्यमय मृत्यूसंबंधी ज्या काही चर्चा झाल्या त्याच्याबद्दलही कोणत्याही चॅनलने काहीही दाखवलेलं नाही. एवढंच काय, टाइम मॅगझिन मध्ये मोदींवरती टीका आली आणि जगातल्या महत्वाच्या शंभर माणसांमध्ये मोदींचं नाव घेऊन मोदींनी कसा देश जातीवादी धर्मवादी करून टाकला असं म्हटलं. त्या बातम्या सगळ्यांनी गाळल्या आणि एवढंच म्हटलं की जगातल्या सगळ्यात शंभर महत्वाच्या माणसांपैकी मोदी आहेत. तसं नव्हतं टाइम मॅगझिनने म्हटलेलं. इतका जर मीडिया, सर्व मीडिया Arnab गोस्वामीला जर शंभर पैकी शंभर मार्क मोदी शहाच्या बाजूने जात असतील तर बहुतेक लोकांना पन्नास ते पंच्याहत्तर मार्क जात आहेतच. त्यांनी सुद्धा मोदी आणि शहाला किंवा भाजपला किंवा फडणवीसांना किंवा महाराष्ट्रातल्या बीजेपीला कायम डिफेंड करण्याचा प्रयत्न केला. म्हणूनच तीन महिने रिया चक्रवर्तीला तुरुंगात राहायला लागलं आणि कंगना रनौतची एवढी भलावण चाललेली आहे. हे सगळं त्याच षडयंत्राचा भाग आहे, भाजपच्या मीडियाच्या पॉलिसीचा भाग आहे. आणि त्याच्यामुळे Arnab गोस्वामींना पकडलं म्हणून मीडियावाल्यांनी गळा काढण्याचं भाषण स्वातंत्र्याच्या निमित्ताने तरी काही कारण नाही. आता ते त्यांच्याबद्दल तशा पद्धतीने बोलत नसले तरी जर बोलले तर ते चुकीचंच ठरेल, कारण त्यांनी तोच गुन्हा केलेला आहे काही प्रमाणात. Arnab एवढा नाही, अर्णबने म्हणजे काय पूर्णच गुन्हा केलेला आहे तशा अर्थाने नाही, परंतु Arnab सारख्या भूमिकेचा म्हणजे पक्षपातीपणाचं धोरण हे कायम बहुतेक चॅनल्स आणि बहुतेक वर्तमानपत्रांनी वापरलेलं.
धन्यवाद सर, आपण ही सगळी प्रतिक्रिया दिलीत आणि आम्हाला हे सगळं समजावून सांगितलं त्याबद्दल.